आपण स्वतःही कटिंग छानपैकी ग्रो करू शकतो.
पोहोचत हे बाई वय भात घेतला.
तर तुम्ही पण तुमच्या गार्डनची वेगवेगळ्या फुलांनी व झाडांनी सजवणार आहात.
ती वड्याची भाजी बाजून उपसत नाही. बारीक बारीक कापायचं.
तर गार्डनमध्ये आज आपण वेगवेगळ्या कलरचे कटिंग आपण लावणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेच न स्किप करता पूर्ण बघा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मी हे जास्वंदाचे कटिंग लावणार आहेत, पण ते छान ग्रो झाले पाहिजे व ग्रो करण्यासाठी आपण काही आज स्टेप बघणार आहोत. तर त्या स्टेप पूर्ण ऐका, म्हणजे तुम्हाला कटिंग लावायला सोपी जाते व तुमच्याकडेही कटिंग व्यवस्थित ग्रो करतील.
वय ना बसून आली.
कटिंग घेताना जास्वंद Plant हे चांगले ग्रो झालेले असावे, कुठल्याही प्रकारचे फंगस किडे त्यावरती नको. कटिंग घेताना पेन्सिल साईज कटिंग घ्या, त्यापेक्षा बारीक घेऊ नका, तर ग्रो होईल की नाही ही पण शक्यता असते, त्यामुळे बारीक कटिंग घेऊ नका. त्यानंतर स्टेप नंबर दोन, कटिंग घेतल्यानंतर सात ते आठ इंच इतकी कटिंग घ्या व खालचा भाग कापताना थोडासा तिरकस पंचेचाळीस अंश डिग्रीमध्ये कापा. तर तिरकस कापण्याचे कारण काय, तर लवकर मुळ्या येतात व मुळ्या निघायला जास्त स्पेस मिळतो व कोणताही फंगस लागत नाही. पूर्ण कटिंग मातीला टच होते. स्टेप नंबर तीन, कटिंग केलेल्या फांद्या आहेत त्यांचे इतर पाने काढून टाका.
तर म्हणजे काय चोळायची जागा आहे का? मागाशी झाडून झुडून काढला आम्ही.
पाने हाताने काढू नका, कटरने काढा व कटरला ॲलोवेरा जेल नक्की लावा. त्यानंतर पाने जर हाताने काढली तर कटिंगची साल निघण्याची शक्यता असते व आपल्या कटिंग खराब पण होण्याची शक्यता असते.
थांब ना, काय काढते
माती कोणती घ्यायची, तर स्टेप नंबर चार, कोकोपीट, माती, वर्मी कंपोस्ट सारख्या प्रमाणात घ्या, तिन्ही एकत्र करा.
त्यांना नाही बरोबर
स्टेप नंबर पाच, ह्या कटिंग छोट्या कॅरी बॅग मध्ये आपण लावू शकतो. तर छोट्या कॅरी बॅग घ्या, ग्लास घ्या किंवा तुमच्याकडे जे काही छोट्या साईजमध्ये अवेलेबल आहेत ते पण तुम्ही घेऊ शकता.
हो ना, हो ना, खर्च ना. आता पार्टी असेल गाडी काढा.
त्यानंतर त्याला होल पाडून घ्या, त्यामध्ये आपण जी तयार केलेली माती आहे ती टाकून घ्या.
मुद्दाम करताय का?
कटिंग कोरफडमध्ये डीप करा, म्हणजे कुठलंही त्यामध्ये फंगस लागणार नाही. डीप करून झाल्यानंतर कटिंग लावून घ्या. स्टेप नंबर पाच, कटिंग लावल्यानंतर पाणी द्या.
बोच कडे
त्यानंतर पंधरा दिवस सेमीशेड एरियामध्ये ठेवा. जास्त ऊन असेल तर व पावसाळा जर असेल तर नॉर्मल पाऊस मिळेल अशा ठिकाणी ठेवा, कारण उन्हाचे प्रमाण त्यावेळेस कमी असते आणि जास्तही पाणी नको, त्यामुळे नॉर्मल पाणी मिळेल अशा ठिकाणी ठेवा.
पण आज काही यंकर यंकरची बायको नव्हती घरी तर जोरात होता बजवरच. आज त्याच्या घरी नाही बोलवते पार्टीला.
पंधरा दिवसात कटिंग छान ग्रो व्हायला सुरुवात होते व त्यावरती थोडे थोडे पाने यायला सुरुवात होते व पंचवीस दिवसात पाने आल्यानंतर मुळं यायला सुरुवात होते व पंचेचाळीस दिवसात याची आलेली पाने जी आहेत ती थोडी मोठी व्हायला सुरुवात होते.
आली बायको. नाही. काय आणलं आणि
त्यानंतर स्टेप नंबर सहा, तुम्हाला अजून वाढून द्यायची असेल दोन तीन महिने तर तुम्ही तशीच ठेवू शकता.
व आत्ताही ग्रो केली किंवा नवीन रिपॉटिंग केली तरीही चालते, पण तुम्हाला व्यवस्थित वाढून द्यायचे असेल तर थोडे दिवस ठेवा, नंतर रिपॉटिंग करा.
हँडवॉश, बाटली काहीच नाही घेतली ना तूच सांग.
स्टेप नंबर सात, रिपॉटिंग करण्यासाठी माती, वाळू, कोकोपीट, शेणखत, पण वर्मी कंपोस्ट, त्यानंतर निमखली हे सगळं एकत्र करून घ्या. आठ ते दहा इंच कुंडी घ्या व त्याला होल पाडून त्या ठिकाणी दगड ठेवा, म्हणजे आपले पाणी व्यवस्थित ड्रेन होईल. कटिंग लावा व लावल्यानंतर आठ ते दहा दिवस सेमी शेड एरियात ठेवा व तुमची कटिंग आता रेडी झाली आहे.
असं वाकलंच पाहिजे का अशा वेळेस? असं बॉडी वाकडी केलीच पाहिजे का?
तर आपण लावलेल्या कटिंगमध्ये खूपच आनंद वेगळा असतो.
मग मोबाईल उंचीच्या मानाने वर ठेवायचा ना,
व तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, कटिंग लावण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही नक्की कटिंग लावून बघा, छान ग्रो होईल.
स्टाईल मारायचं काहीतरी लोकांना.
व माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.
मी मी पाहते हो.
मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. खूप साऱ्या कलरमध्ये येणारे फूल आपण सर्व देवांना वाहू शकतो. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. आपण सर्व काळजी घेऊ शकतो, जसे की खत, पाणी, ऊन हे देऊनही एखादं Plant आपल्याला फुल देत नाही तर आपल्याला फारच वाईट वाटतं.
तुझ्यातलं बघ ना, ती व्हिडिओ काढील ना.
तर कारण काय असेल हे आपण आज बघणार आहोत.
हम्म.
अपराजिता झाडाला तर हा व्हिडिओ बघा. हे फूल एक दिवस राहून दुसऱ्या दिवशी सुकून जाते व हे वेल असलेले झाड हिवाळ्यात फार फुले येत नाहीत, कदाचित एक ते दोन फुले येतात, पण उन्हाळ्यात भरपूर फुले येतात व पावसाळ्यात तर विचारायलाच नको, एवढे फुले येतात की हिरवंगार झाड होतं.
मला तर काय जास्त तुमच्या ताला नाचायला मी केव्हाची म्हणते तर हो, जर प्लॅन कपडे बदलले. काल मी शर्टाचे बटन काढा म्हणले तर शर्ट वरून कौतुक घाली त्या आणि आज कौतुक करू राहिले काय दोन मिनिटात खाली यायचंय.
व या प्लांटची पिंचिंग केली तर भरपूर असे डेरेदार होतं आणि भरपूर फांद्या फुटून आपल्याला भरपूर असे फुले मिळतात.
नाही, मॅगी जास्त खायची नाही. महिन्याचं महिन्याचं कौतुक चाललंय का तुझं?
हे Plant त्यासाठी मोठ्या कुंडीत लावा व दोरीच्या साहाय्याने वरती जाऊ द्या.
मॅगी नाही सांगितलं मी आणणार नाही, तर मॅगी मला आवडत नाही.
व तुमच्याकडे सोय नसेल तर तुम्ही काठ्यांच्या मदतीने <clears throat> आकार देऊ शकता किंवा तारीच्या वगैरे साहाय्याने त्याला गोल शेप देऊन छान तयार करू शकता.
असं का नाही म्हटली येताना मग मी फुटाणे घेऊन ये, केळी घेऊन ये. जंक फूड आहे ते पण ते खाल्लेलं चांगलं, मॅगी खाल्लेली चांगली नाही.
तुम्हाला जर वेगळे काही आकार देऊ वाटले तर तेही तुम्ही देऊ शकता.
शरीराला फायद्याचे मॅगी आणायची.
त्यानंतर सूर्यप्रकाश आपल्या अपराजिता प्लांटसाठी भरपूर लागतो, तो म्हणजे सहा ते सात तास मिळेल याची काळजी घ्या.
मॅगी बिगी आणणार नाही, मी जाणार नाही, तशीच राह. मी आहे नाही, मी सकाळी लावेल
पाणी रोजच दिले तरी चालेल, फक्त पावसाळ्यात देऊ नका व हिवाळ्यामध्ये माती सुकल्यानंतर द्या.
संपले, मी दाबून दाबून काढलं.
तर कोणते ऑर्गॅनिक फर्टिलायझर देऊ शकता आपण याला?
इथं काळीच राहणार आहे, गोड थोडी होणार.
नायट्रोजन.